नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? हेडिंगलीच्या बाहेर आम्ही उभे आहोत. रोज ग्राउंडवरती याच उत्साहाने जातोय. अरे आता मॅचचं काय होणार, हा पहिला सेशन महत्वाचा आहे. भारतीय संघाने हे केलं तर मॅचमध्ये मजा येणार आहे, वर्चस्व कायम राहणार आहे. याच उत्साहाने तीन दिवस झालेले आहेत. माझ्या मते मॅच अजून डावीकडे उजवीकडे कुठल्याही संघाकडे झुकलेली नाहीये असं माझं मत आहे. माझ्यासोबत काही माझे मित्र आहेत, एक मैत्रीण सुद्धा आहेत. बघूयात, सगळ्यांची गप्पा मारूयात. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele Cricket and Beyond. पहिल्यांदा मत जे आहे ते ज्येष्ठ समालोचक प्रकाश वाकडकर यांचं घेऊया. वाकडकर, या या या, पुढे या.
हा बोला.
काय वाटतं आजच्या दिवसाच्या खेळाबद्दल?
संधी घालवली
बर, इंग्लंडनी का भारतानी?
आणि भारताने, कारण प्री मॅच प्रेस कॉन्फरन्समध्ये तुला आठवत असेल तर अ, शुभमन बोलला होता की when we get in a dominating position, आम्हाला त्या पोझिशनमधनं we don't want to let go the pressure.
<laughs> हा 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 Ruthlessly.
Ruthless शब्द वापरला त्यांनी.
हा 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 हा
परंतु unfortunately as a young captain थोडासा हिंदीमध्ये म्हणतात ना, तितर बितर हो गए, तसं झालं.
हा हा हा
आणि as a result of that शेवटच्या चार विकेटने एकशे सोळा रन ऍड केल्या. म्हणजे स्टोक्स आउट झाला तेव्हा two seventy odd for six five, तिथून basically to get to four seventy म्हणजे व्हर्च्युअली दोनशे रन झाले.
हो हो
तिथे एक फार मोठा अं, म्हणू आपण ग्रीप आपली लूज झाली मॅचवर.
हा हा
परंतु आणि मग यशस्वी जेव्हा लवकर आउट झाला तेव्हा there was a real danger.
हम्म.
पण Sudharsan batted well. I thought पुन्हा अवेअरनेसचा प्रश्न आहे. एक बॉल आधी तुम्ही तुमचा फिल्डर लेग स्लिप मधनं काढून शॉर्ट मिड विकेट कॅचिंगला आणता. अरे कोचेस सांगून सांगून दमले, फील्ड बघा का हलवला त्यांनी, आणि बरोबर तुम्ही त्याच्या हातामध्ये कॅच देता.
बरोबर.
This is what frustrates you with young people, जे लोक वन डे क्रिकेट किंवा लिमिटेड ओव्हर्स क्रिकेटमध्ये मोठे झाले, चार दिवसाचं क्रिकेट खेळून नाही शिकले. सो मला असं वाटतं की कारण मुख्य असं आहे, इंग्लंड, मी म्हणतो इंग्लंड is ahead, कारण जर टार्गेट सेट करायची वेळ आली तर ह्याचं उत्तर सोपं नाही, because England chase anything. आणि जर लवकर आउट झाले, देव न करो, तर anyway it's a close chapter. पण वरचा देवाचं काय मत आहे माहित नाही, नाही तर सगळ्यांचे एक्सपेक्टेशन बाजूला जातील आणि मॅच ड्रॉ होईल पावसामुळे, अदरवाईज ड्रॉ होणार नाही.
माझ्या आणि माझ्या मित्राच्या मतांमध्ये नेहमीच आम्ही शाळेपासनं कॉलेजपासनं कुठली मुलगी आवडते ह्याच्यापासनं आमचे मतभेद आहेत. क्रिकेटचे तर सोडूनच द्या. त्यामुळे मजा आहे खरोखर. माझे मतभेद एवढ्या करतायत. संधी गमावली, होय, मलाही वाटतं तसं, कारण बॅटिंगमध्ये भारतीय संघाने संधी गमावली ज्यावेळेला आपण डॉमिनंट पोझिशनमध्ये होतो आणि आपलं शेपूट हे डॉबरमन सारखं एवढंसच झालं आणि त्यांचं शेपूट नेहमीप्रमाणे गाईच्या शेपटा एवढं लांब झालं आणि तोच फटका बसलेला आहे. आणि एक तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो, Catches win matches. Prakash, उगाच म्हणलं जात नाही. आपण किती किती संधी गमावली.
पाच वर्ष
एक तर विकेट चांगला आहे, बॅट्समन अग्रेसिव्ह आहेत. आपण हॅरी ब्रुक सारख्या तगड्या बॅट्समनला जर का वारंवार संधी दिली तर कसं चालेल? आणि प्रकाश, कॅचेस कोणाच्या हातनं सुटले? जडेजा, जयस्वाल हे चांगले फिल्डर आहेत.
प्रश्नच नाही. पण ते म्हणतात ना नंद्या, जेव्हा वेळ तुमचा असतो दिवस, तेव्हा सगळं होतं. आता काल संध्याकाळीच त्यांनी आपले बूट काढून शांतपणे बसायला हवं.
हम्म, हम्म.
तिसरा लागोपाठ नो बॉल जसप्रीत बुमराहनी आपल्या करिअरमध्ये कधी केलेला नाही आणि त्या तिसऱ्या बॉलवर तो आउट झाला.
बाप रे बाप,
इमॅजिन काय सिच्युएशन झाली असती. Anything is possible, right?
शून्य आणि नव्याण्णव, बाप रे बाप.
पण पण ते म्हणतात ना, ifs are buts then you know beggars would write.
पण काय कडक बॅटिंग केली. नाही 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 नाही
तसं नाही होत. तो शून्यावर आउट झाला असता, काय माहिती स्टोक्सनी सगळे दोनशे केले असते. You never know.
हा
म्हणून आज जी परिस्थिती आहे तिथूनच बोलायचं.
हा.
पण yes, India's fielding has let India down, याच्यात काही शंका नाही.
पण ब्रुक्सच्या बॅटिंग बद्दल काय वाटतं प्रकाश? काय तो शॉट मारतो, काय शॉट मारतो, अग्रेशन आहे, सरळ बॅटनी खेळतो.
इररेव्हरंट, इररेव्हरंट.
त्यांनी सुरुवातीला एक जो पुल मारला तो ऑलमोस्ट सरळ बॅटनी मारला, जी सिक्सर गेली सिराजला. आणि अजून एक गोष्ट इथे नमूद करायची वाटते, ते म्हणजे सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा यांनी फ्री बी ज्याला म्हणतात बाउंड्री बॉल, प्रकाश, पन्नास पेक्षा जास्त बाउंड्रीज आहे.
नंद्या, मजा माहितीये का, मायकल वॉननी हॅरी ब्रुकला इथे लहानाचं मोठं होतं बघ. तो म्हणतो he is a generational talent. नऊ सेंचुरी त्याच्या ऑलरेडी आहेत सव्वीस मॅचेस. आणि तो म्हणतो he plays like a baseball batter.
हम्म, हम्म, हम्म.
ताठ सरळ उभा असतो, बॅट उचललेली आणि anything in his hitting arc just disappears.
कडक. हम्म. आणि फ्रंट फूट, बॅकफूट, हवेतनं सगळीकडं राज्य करतोय, सगळीकडं.
नाही, कडक, नो डाऊट.
पण एक गोष्ट हे म्हणताना दिसतीये की ज्या पद्धतीने इंग्लंड बॅझबॉलच्या पद्धतीने बॅटिंग करतोय तेव्हा चान्सलेस इनिंग होत, हे लक्षात घ्या तुम्ही. संधी मिळते, फक्त ती संधी तुम्ही गमावली तर त्याचे फटके मात्र सहन करायला लागतात. आणि हीच गोष्ट आज बघायला लागली. एक सेकंद असंही वाटलं होतं की इंग्लंड हे आपला स्कोर पास करून जाणार. सहा धावांची आघाडी मिळाली आहे, ती मानसिक आघाडी आहे, मानसिक की बाबा आपण त्यांच्या पुढे आहोत, त्यांना लीड घेऊन दिलं नाही असं वाटतंय. आणि साई सुदर्शन आणि यांची रंगलेली भागीदारी होती सहासष्ट धावांची, ती तुटल्यामुळे मला वाटतं परत पन्नास पन्नास झालंय. हा म्हणतो इंग्लंड पुढे आहे, मला वाटतं पन्नास पन्नास टक्के आहे. त्याचं कारण असं आहे की बॅच बॉल अमुक तमुक किती जरी म्हणलं तरी चौथ्या इनिंगमध्ये बॅटिंग ही इंग्लंडला करायची आणि ते तेवढं सोपं नसणार आहे. प्रकाश वाकणकर भले म्हणत असला की अरे त्यांना टार्गेट सेट करणं अवघड, भारतीय संघाला डिक्लेअर करायची वेळ येणार नाही, कारण तेवढी भारतीय बॅटिंग ही तेवढी तगडी नाहीये तिसऱ्या इनिंगमध्ये, हे मला सांगायचं आहे. पण जर आपण म्हणतो की आपल्या बॅटिंगला त्रास होऊ शकतो, आपली बॅटिंग लवकर आउट होऊ शकते, तर इंग्लंडची बॅटिंग लवकर का नाही आउट होऊ शकत? कारण असं आहे की हे लोक चान्सलेस इनिंग खेळत नाही.
आणि त्यामुळे संधी ही भारतालाही तेवढीच आहे, एवढंच आमचा मतभेद आहे. आणि याच्यात तर क्रिकेटची खरी मजा आहे. ये ये पुढे, काय नाव तुझं?
माझं नाव नितेश, मी लीड्सला असतो.
लीड्सला असतो, काय करतोस इथे?
मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
अरे किती शिकतात रे प्रकाश पोरं.
अरे, जरुरीपेक्षा जास्त हुशार आहे.
आम्ही सुद्धा B M Brihan Maharashtra college of commerce मधनं आम्ही सुद्धा शिकलेलोच आहोत की. पण
मी शिकलो, तू होतास का कॉलेजला?
पण मॅचला मजा आली.
मॅचला मजा आली. थोडीशी आपली फिल्डिंग चांगली व्हायला पाहिजे होती आणि आज शेवटच्या ज्या दोन विकेट पडल्या थोडं वेदरच्या अंडर येऊन, त्या नाही, शेवटची विकेट नव्हती पडायला पाहिजे होती.
हा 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 हा
सो आता उद्या आपल्याला चांगला स्कोअर करणं, आणखीन मे बी अडीचशे तीनशे करून इंग्लंडचा
नितेश, कशी मजा आहे बघ. ब्रुकला चान्सेस मिळाले, त्यांनी नव्याण्णव केले. साई सुदर्शनला चोवीस वर जीवदान मिळालं.
नव्याण्णव केला. येस.
तीस वर.
फरक आहे, फरक आहे. तो तुझं नाव काय?
अ, वेदांत भिडे आणि
अरे काय तुम्ही जत्रेत हरवलेले भाऊ आहेत की काय?
<laughs> नाही, सख्खे भाऊ आहोत.
सख्खे भाऊ आहेत, बर.
आणि मी असतो डबलिनला. आणखीन अ, मी पण सॉफ्टवेअर डेव्हलपरच आहे. आणखीन आत्ता इकडे म्हणजे दादाकडेच आलोय अ, आणि दोन तीन दिवस मॅच वगैरे बघायला.
हा. दिसायला हा मोठा वाटतोय, म्हणतोय दादाकडे आलोय, पण मॅचची मजा आली.
येस येस डेफिनेटली अजून चांगली होऊ शकली असती आपली, म्हणजे फिल्डिंग हे झाल्यामुळे अ, त्यांना मे बी साडेतीनशेच्या आत और चारशेच्या आतही रिस्ट्रिक्ट करता येऊ शकलं असतं.
हा?
शेवटच्या त्यांचे चार पाच जे टेलेंडरनी चांगली बॅटिंग केली, चांगल्या पार्टनरशिप केल्या त्यांची, I guess every partnership fifty रन्सची होतच होती. आपल्याला ती म्हणजे अर्ली ब्रेक करता येऊ अ, जमत नव्हती. आणखीन इवन आत्ता आपण म्हणजे आत्ता बघायला गेलं तर तुम्ही म्हणलं, मी ॲग्री करतो, फिफ्टी फिफ्टी सिच्युएशन आहे. आणखीन अं, म्हणजे आपल्या आता के एल आणखीन गिल यांनी उद्या साधारण दोनशे अडीचशे पर्यंत हे टिकले तर आण- म्हणजे आणि शेवटी पण आणखीन यांनी अग्रेसिव्ह खेळून एक चारशेचं सेट केलं उद्या टी पर्यंत वगैरे.
चारशे, बर बर बर, व्हेरी गुड.
<laughs>
T twenty हे T twenty generation.
वाकणकरला ऐकू दे, वाकणकरला ऐकू दे.
पण होऊ शकत.
पण आहे, येऊ शकत. ये ये पुढे ये. तुझं नाव काय?
माझं नाव शर्वरी मराठे.
कुठली आहेस तू?
मी आहे मुंबईची, आता डब्ल्यूहून आलेले.
अरे बापरे, मुंबईची आहे म्हणजे तर हिला क्रिकेटवर बोलण्याचा हक्क आहे, हक्क आहे. काय काय आज मॅचची मजा लुटलीस?
मजा आली. माझा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता टेस्ट मॅच अटेंड करण्याचा आणि मजा आली.
हा हा
अं, जसं तुम्ही म्हणालात तसं कॅचेस काही मिस झाले, त्याच्यामुळे आपलं थोडंसं आपण मागे पडलो आणि हॅरी ब्रुकला आपण नव्याण्णव मध्ये आउट झालं, ते थ्रिल मजा आली की फायनली आउट झाला. वाईट वाटलं त्याच्यासाठी, शंभर नाही करू शकलं, पण yes, good for us.
प्रकाश, हा,
He played very well, definite.
हा.
Super batting केली प्रकाश. आता मला वाटतं की आपण असं बोलूया की चौथ्या दिवशी कुठल्या चुका टाळायला लागतील तर भारताला या मॅच मध्ये वर्चस्व गाजवता येईल.
Session to session batting, छोटे टप्पे, जास्त पुढचा विचार न करता बॅटिंग करणं, हे कोणाचे शब्द आहेत? भांडारकर सरांचे.
येस.
हे जर या दोघांनी आत्मसात केले तर I think there is a very good possibility चांगली batting score. If it gets to that point.
मग तुम्ही जाऊन try and get extra runs if you can. पण मला असं वाटतं ऋतू की weather is going to play a role. उद्या आणि परवा दोन्ही दिवस I think the weather is little bit iffy, so you have to be careful, कारण ह्या इंग्लंडच्या हवेमध्ये सदा दहा पंधरा over under overcast conditions can change the game on either side.
बरोबर बरोबर. प्रकाश, पण अजून एक छोटीशी गोष्ट, या विकेटचा अंदाज लागतोय का रे?
नाही, अं, दोन गोष्टी क्लिअर दिसत आहेत. जेव्हा तुम्ही कर्स्टन लेन एंडवरनं बॉलिंग करताय तेव्हा राईट हँडरच्या ऑफ स्टम्पच्या बाहेर there is some indentation आहेत क्लिअरली.
गडबड आहे, गडबड आहे. हो.
आता ते अनफॉर्च्युनेटली एक्सप्लॉइट करायला कोण आहे? बुमरा.
हम्म
अजून कोणी मला वाटत नाही करेल.
हम्म
ह्या बाजूला when you bowl from the rugby ground आहे, त्या बाजूला Jadeja is turning the ball.
हम्म.
आणि मला वाटतं ह्या पुढच्या दोन दिवसात if it comes to a chase तर Jadeja will hold as much the key as Bumrah, unless बुमराने ठरवलं की आता ठीक आहे, मी विकेट विकेट खूप झाले, आता शंभरच करतो, मग गोष्ट वेगळी.
अजून एक गोष्ट मित्रमैत्रिणींनो तुम्हाला सांगतो, जी डोळ्यांना कळत नाहीये, परंतु या मैदानावरती, हेडिंगली मैदानावरती एका बाजूला बॉलर करता थोडासा चढ आहे, जो डोळ्याला पटकन दिसत नाहीये, परंतु ज्या वेळेला पॅव्हलियनच्या उलट्या बाजूला, मी म्हणतो पॅव्हलियनच्या उलट्या बाजूला जिथनं खेळाडू बॅटिंग करता बाहेर पडतायत, फिल्डिंग करता बाहेर पडतायत मॅच चालू होताना, त्याच्या उलट्या बाजूला थोडासा चढ आहे. त्यामुळे फास्ट बॉलर्सना त्या बाजूनी बॉलिंग करणं हे तेवढं सोपं नाहीये. या सगळ्या गोष्टीचा अंदाज आपल्याला चौथ्या
तुझ्या स्टॅटला सपोर्ट करायला seventy three percent of the wickets in this game so far have been claimed by bowlers bowling from the pavilion end.
बुमराच्या पाची विकेट थोडक्यात तुम्हाला सांगतो, किंवा सिराजची विकेट या इकडनं झाल्या, म्हणून ही मॅच आणि हे क्रिकेट दिसतं तेवढं सोपं नाहीये. म्हणून चौथ्या दिवशी पहिल्या तीन दिवसाप्रमाणेच त्याच उत्साहाने आम्ही दोघं मैदानावरती येणार आहोत. हे तिघ जण पैसे कमवायला बरोबर ऑफिसमध्ये जाणार आहेत, हे लक्षात घ्या. आम्हाला काय, मी आणि प्रकाश बिचारे, आम्हाला नोकरी नाही, त्यामुळे क्रिकेट पत्रकार म्हणून आपण मैदानावरती येऊया.
Self self employed,
self employed आहेत आपण. क्रिकेटची मजा घ्यायला
love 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 and fresh air.
क्रिकेटची मजा घ्यायला आम्ही परत या मैदानावरती येणार आहोत. हे कामाला जाणार आहेत, आम्ही सुद्धा कामाला जाणार आहोत. कामं थोडी वेगळी आहेत एवढंच. तुमचा अंदाज काय आहे नक्की कळवा. आम्ही आमचा अंदाज सांगितलेला आहे, आमच्यामधले मतभेद सुद्धा उघडपणे सांगितलेले आहेत आणि त्याचीच क्रिकेटची मजा आम्हाला वाटते. तुमचे अंदाज काय आहेत आम्हाला नक्की कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघत रहा Lele others and beyond.
Bye bye.